नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई. बैलांची लागली या झोंबी ग लागली या झोटा पागोटा घालीन म्हणते झिंगाट. चांदण पीठवर चांदण तांदूळ
ऐकलीत ना आपण? ही आहेत महाराष्ट्राची पारंपरिक गाणी, जी आज काळाच्या ओघात कालबद्ध होत चालली आहेत. मात्र ही महाराष्ट्राची परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचण्याचं कार्य महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या माध्यमातून मागील चोवीस वर्षांपासून निरंतर करत आहेत. याच अनुषंगानं जुईनगर येथे भरवण्यात आलेल्या या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या सहाव्या दिवशी मंगळागौर महिलांसाठी खास गोडवा संस्कृतीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते, ज्याचा मनमुराद आनंद उपस्थित महिलांनी लुटला. तर चला आपण सर्वजण चाखू या महाराष्ट्रातील पारंपरिक गीतांचा हा गोडवा.
राधा रुसली सुंदरी समजावी तोरी, राधे चल ग मंदिरी. ऋण झुण त्या पाखरा जारी माझ्या माहेरा, ऋण झुण त्या पाखरा जारी माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची, पोर काय नाचते बामणाची, पोर काय नाचते बामणाची. फुगडी फुगे बाई फुगडी फू, फुगडी फुगे बाई फुगडी फू, बाई फुगडी फू. वाम दक्षिण चौभुजिया लिंगन, वाम दक्षिण फुगडी फुगे बाई फुगडी फू. या गोदंड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येतो, या गोदंड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येतो. त्यांच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक. सरलं केळीचं पान केळीचं पान, पद्मासन फुगडी दिसते छान दिसते छान. बाई चहा गवती चहा पटवागळाची फुगडी पहा, पाहत पहा उठून जा, आमच्या फुगडीला जागा द्या. बशी काचेची बशी कमळाची फुगडी दिसते कशी, फुलात फूल कमळाचं कमळाचं त्र्यंबक. तवा फुगडी खेळवा मामाला हिच्या बोलवा, मामा हिचा आला त्यानं आणला. तांदूळ सुपात सुप माझ्या हातात, कशी मी फिरते भर भर, कशी फिरे घर.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात देशभार, देशात देश भारत देश, भारत देशात राज्य फार, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रात शहर फार, शहरात शहर अर्थात मुंबई शहर, मुंबई शहरात दादर, दादरला प्रभादेवी, प्रभादेवीच्या देव प्रभादेवीला प्रभादेवीचं मंदिर, शेजारी सिद्धिविनायकाचं मंदिर, सिद्धिविनायकाच्या मंदिरात सिद्धिविनायकाची मूर्ती, बाजूला रिद्धी सिद्धी, वरती सोन्याचा कळस आणि अभयचं नाव घ्यायला त्यात कसला आलाय आळस.
गोटा घालीन म्हणते झिंगोटा, मथुरीच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते, जरीची जोळी घालीन म्हणते, आगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा, वृंदावनी जाईन म्हणते, केसाचा आंबाडा घालीन म्हणते, त्यावर गजरा माळीन म्हणते, आगोटा पागोटा. मोडगा पोरी दिंडाची लांब दोरी, धिंड मोडगा पोरी दिंडाची लांब दोरी.
प्रवेशिका क्रमांक एकशे चोवीस संगीता दळवी.
क्या बात है, मस्त. या संगीता ताई या.
असा सोहळा छान सोहळा दर दिवशी पैठणी लकी ड्रॉद्वारे भेट देण्यात येतात. कालपर्यंत पंधरा जणी होत्या.
जत्रा उत्सवाला प भले चोवीस वर्ष पूर्ण झाले. इथं या कार्यक्रमामध्ये लहान मुलांपासून तर थेट लहान मुलांपासून तर थेट ज्येष्ठ नागरिकापर्यंत सहभाग घेतात. छोट्या मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम आणि महिलांनी होम मिनिस्टर याच्यामध्ये भाग घेतात. महिलांना खूप आवड आहे ह्या कार्यक्रमाची. त्यांना असं वाटतं की आपली यात्रा महोत्सव कधी सुरू. आणि दादा आणि सर जे हे म्हणजे सगळ्या लोकांना एकत्र जमवतात. सगळ्या महाराष्ट्रातून आलेले वेगवेगळ्या भाषांमधील लोक आहेत, सगळ्यांचं एकत्र एकोपा एकत्र येतो. सगळ्या मैत्रिणी घरातलं पटकन काम आवरून आम्ही सगळे सात साडेसातला घराच्या बाहेर छान प्रकारे, म्हणजे सकाळीच आमची एक मीटिंग होती सहा वाजता, ती मीटिंग आम्ही सरांना अर्ध्यातच सोडून आलो हा मंगळागौरचा कार्यक्रम बघण्यासाठी. आणि सगळ्यांनी सकाळच तयारी केली होती, आपण आज उद्या लवकर सगळं स्वयंपाक ते आवरून कार्यक्रम बघण्यासाठी जायचं आहे. आणि अनघा मॅडम तर दरवर्षीच येतात, ते खूप छान त्यांचं जे कार्यक्रम असतो तो होतो.
हा जो आजचा मंगळा मंगळागौरीचा प्रोग्राम असतो, म्हणजे आमचा गोडवा संस्कृतीचा हा कार्यक्रम हा गेले चोवीस वर्ष ऑर्गनाईज करतो आहे आणि सिनेतारका अनघा देव इथे येतात, आमच्या विनंतींना मान देऊन येतात. तर या कार्यक्रमाची वाट बघत असतात महिला. आम्हाला सारखा हा महोत्सव सुरू झाला की पहिला प्रश्न असतो अनघाताईंचा कार्यक्रम कधी आहे. हा खूप एन्जॉय करतात आणि फक्तच महिलाच नव्हे तर त्यांच्याबरोबर त्यांचे घरचे फॅमिली मेंबर्सही येतात आणि फुल टू एन्जॉय करतात, कारण हा त्यांना आपला वाटतो. आणि अनघाताई यांना ते सिने तारका असल्याचं ते कधी दाखवून देत नाही आणि त्या त्यांना त्यांच्या वाटतं, ते एकदम त्यांच्यामध्ये मिक्सअप होऊन जातात आणि त्यामुळे लोकांना हा कार्यक्रम खूप आवडतो.
खूप आनंद चांगला वाटतो. सरांनी आणि डॉक्टर साहेबांनी आणि काशीनाथ दादांनी एवढं टेज करून दिल्यामुळे सगळ्यांचा आनंद लुटला जातो आहे. आपल्या जुनगरच्या सगळ्या लेडीज आनंदी असतात आणि हा कार्यक्रमातून सगळा त्यांना आनंद मिळतो आहे. कुठं बाहेर जाता येत नाही, इथं असल्यामुळे सगळीजण व्यवस्थित असतात.
महाराष्ट्र महोत्सव ह्या याच्यामध्येच एक आपली जी महाराष्ट्रीयन संस्कृती कल्चरल आहे, मुलांना जे आपले पारंपरिक उत्सव, पारंपरिक परंपरा ज्या आहेत, जे आपल्या त्याच्यामध्ये आपल्या मुलांना फक्त रील बघून बघतायत, टी व्ही बघतायत, पण त्यांना प्रत्यक्ष जे आता आज आमच्याकडे झाला गोडवा संस्कृती, ते मंगळागौरचे खेळ जे काय असतात, प्रत्यक्ष काय असतात ते त्यांना बघता येते. लावणी जी आपली प्रत्येकांची आवडते, पण लावणीमध्ये किती आपल्याला सोज्वळपणा आहे तो आम्हाला महाराष्ट्र जत्रोत्सवमध्ये म्हणतात. लोकांना वाटतं लावणी म्हणजे थिल्लरपणा, तर लावणीमध्ये किती आपल्याला आदर्श आहे, आपल्याला किती सन्मान स्त्रीचा करता येतो हे आम्हाला महाराष्ट्र महोत्सवमध्ये मिळतोय. तसंच जे आपल्या परंपरा जे आहे वर्षानुवर्ष चाललेल्या त्या मुलांपासून कुठेतरी लुप्त होत चालल्या. इथे मुलांना वासुदेव बघायला मिळते, सांताक्लॉज सगळ्यांनाच दिसतोय हो, पण वासुदेव कुठे दिसतात? मुलांची उठायची वेळच झाली आहे तर दहा वाजताची, तर इथे त्यांना वासुदेव मिळतोय, कृष्णाची बासुरीही ऐकायला मिळते. आम्ही तर महाराष्ट्र महोत्सव कमिटीचे तर शतशः आम्ही जुईनगरवासीय महिला आभारी आहोत की मुलांना एक इकडे परंपरा जपता येते, महिलांनाही महिलांची परंपरा जपता येते, त्यांना आपले सांस्कृतिक खेळ, सांस्कृतिक परंपरा याही दिसतात. म्हणजे आम्ही तर एक म्हणू हा आम्हाला महाराष्ट्र महोत्सव जसं आपलं वार्षिक सणोत्सव असतं तसाच आमच्यामध्ये एक दिवाळी दसऱ्यानंतर येणारा उत्सव म्हणजे महाराष्ट्र महोत्सव. त्यासाठी आम्ही संपूर्ण महिला जुईनगरवासियांतर्फे या महाराष्ट्र महोत्सवचे जे संस्थापक आहे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटीलजी आणि काशीनाथदादा पाटील यांचे तर आम्ही शतशः ऋणी राहू.
तो गेली चोवीस वर्ष सातत्याने हा कार्यक्रम राबवण्यात येतोय. तर हा जो कार्यक्रम महिलांसाठी जो कार्यक्रम विविध कार्यक्रम इथे राबवले जातात, तर आजच्या या दगदगीच्या जीवनामध्ये महा महिलांना असे कार्यक्रम राबवता येत नाहीत, म्हणजे असं कार्यक्रम करता येत नाही, त्यांना वेळ मिळत नाही. दगदगीच्या जीवनामध्ये त्यांना घर, मूल आणि त्यांचा जो नोकरी करणाऱ्या महिलांना याच्यामध्ये ह्या खेळामध्ये वेळ मिळत नाही, स्वतःसाठी त्यांना वेळ निघत नाही. पण या माननीय नगरसेवक काशीनाथ पाटील, माजी नगरसेवक काशीनाथ पाटील आणि डॉक्टर राजेश पाटील यांच्या सहकार्यामुळे आम्हाला खूप एन्जॉय मिळ करायला मिळते.
माझे नाचू दे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.